नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कांदा पिकात सर्वात मोठी समस्या जर कोणती असेल तर ती म्हणजे कांदा पिकातील तण नियंत्रण. शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा पिकात जर मोठ्या प्रमाणात तणाचा प्रादुर्भाव झाला तर आपल्या उत्पादनात त्या ठिकाणी घट आपल्याला दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकात तण नियंत्रण कसे करायचे याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांद्याचे भरघोस उत्पन्न जर आपल्याला घ्यायचे असेल तर कांदा पिकातील तणावर शंभर टक्के नियंत्रण मिळवणे खूप गरजेचे आहे. याचे कारण असे आहे की आपल्या कांदा पिकात जर तण मोठ्या प्रमाणावर झाले असेल तर आपण कांदा पिकाला जे काही खते देत असतो, फवारण्या करत असतो, ही तणे ही खते व फवारणीचे अन्नद्रव्य या तणांना लागू होते, या कांद्याला ह्या कांद्याला लागू होत नाही. त्यामुळे आपला कांदा पिकात त्या ठिकाणी घट पाहायला आपल्याला दिसून येते. मग यासाठी उन्हाळी कांद्याला जे तणनाशक घ्यायचे आहे असे चार ते पाच तणनाशके आपण या ठिकाणी बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जे पहिले तणनाशक आपण बघणार आहोत ते म्हणजे विलूड या कंपनीचे विलफॉप आणि ऑक्सिगोल्ड हे देखील आपण येथे घेऊ शकतो, ज्यामध्ये तुम्ही विलफॉप प्रतिपंप एक पुडी याचा वापर करू शकता आणि ऑक्सिगोल्ड तुम्हाला वीस मिली प्रतिपंप घेऊन फवारणी करू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जे दुसरे तणनाशक घ्यायचे आहे ते म्हणजे टर्का सुपर व गोल. शेतकरी मित्रांनो, टर्का सुपर तुम्हाला वीस मिली प्रतिपंप घ्यायचे आहे आणि गोल तुम्हाला चाळीस मिली प्रतिपंप घ्यायचे आहे. त्यानंतर जे तणनाशक आहे ते म्हणजे अदामा या कंपनीचे डकेल. शेतकरी मित्रांनो, डकेल हे तणनाशक जबरदस्त रिझल्ट देणारे तणनाशक आहे, कारण या तणनाशकामध्ये दोन घटक एकत्र मिळतात. यामुळे डकेल तणनाशकाचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला आपल्या कांदा पिकात पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण बघितले तर पन्नास मिली प्रतिपंप तुम्ही याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण यापैकी कोणतेही तणनाशक फवारत असताना यासोबत तुम्हाला यामध्ये चिलमिक्स कॉम्बीचा वापर करायचा आहे. कारण शेतकरी मित्रांनो, तणनाशक फवारणी कर केल्यानंतर आपला कांदा पिकाचे शेंडे पिवळे पडतात, पाती वाकडी होतात. असे होऊ नये म्हणून आपल्याला तणनाशक फवारत असताना चिलमिक्स कॉम्बीचा वापर त्यासोबत करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या तणनाशकाचा वापर केव्हा करावा तर मित्रांनो, ज्यावेळेस आपला कांदा पिकातील तणे ही दोन ते तीन पानांची झालेली असतात अशा वेळेस आपल्याला या तणनाशकांची फवारणी करायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना आपल्याला कांदा पिकात ओलावा असणे खूप गरजेचे आहे. या तणनाशकाच्या फवारणीने तुम्ही तुमच्या कांदा पिकातील लवाळ असेल, गाजर गवत असेल, त्याचबरोबर इतरही काही गवतवर्गीय तणे असतील यावर तुम्ही प्रभावी नियंत्रण करून या तणनाशकाच्या फवारणीतून तुम्ही घेऊ शकता. जर शेतकरी मित्रांनो माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.